आपल्या लाईफमध्ये. आज आपला एक नवीन विषय सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा म्हणू शकतो आपण, तो आहे आपण ज्या स्त्रिया आहे ना ते स्वतःकडे अजिबात लक्ष देत नाही. आपण काय करतो, फक्त आणि फक्त कुटुंब बघतो आणि आपण स्वतःकडे पूर्ण दुर्लक्ष करतो. तर त्याच्यासाठी आज आपलं लाईव्ह आहे. ज्या आपण लेडीजनी जॉईन केलं आहे त्यांनी स्वतः हे करा, म्हणजे लक्षात ठेवा की आपण खरंच असं करतो का. आज आपण असा विषय बोलतोय. आईस्क्रीमवाला आला आमचा. सगळ्या जबाबदार असतात आपल्या, घेतो की नाही आपण सगळ्या जबाबदाऱ्या, आणि स्वतःसाठी वेळ काढतो? नो, अजिबात नाही काढत स्वतःसाठी वेळ. आज आपल्या लाईफमध्ये आपण हाच एकदम महत्त्वाचा आणि मनाला विषय जो भिडतो ना तो करणार आहे आपण आज आजच्या लाईफमध्ये. तर जॉईन व्हा पटपट, मला कोणी जॉईन झालेलं दिसतच नाही आहे. आपण काय काय करतो म्हणजे पहाटे उठून उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत, मग इतक्या साऱ्या सगळ्या जबाबदाऱ्या असतात, त्या सगळ्या मग आपण कशा कशा पार करतो, आपण स्वतःसाठी वेळ देतो का? बरं, आपल्याला वेळ देण्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर आपण ते सगळं आज बघणार आहे. आज काय बघा, सगळं प्रत्येक स्त्री, एक मिनिट मी म्यूट करते, त्याचा खूपच आवाज येतो आईस्क्रीमवाल्याचा. ओके, तो काही जात नाही, आपण आपलं कंटिन्यू करूया. मग आपण कधी स्वतःचा विचार करतो का, हे आज आपण आपल्या लाईफमध्ये बोलणार आहोत. काय होतं, आपण आपण एक आई असतो, गृहिणी असतो, वर्किंग वुमन असतो, बऱ्याच साऱ्या जबाबदाऱ्या असतात. जॉईंट फॅमिली असेल तर सून, परत कोणाची तरी वहिनी, हे सगळं आपलं आपण आपल्या जबाबदाऱ्या निभावत असतो, हो की नाही.
ह्या जबाबदाऱ्या निभावता निभावता आपण स्वतःकडे पूर्ण दुर्लक्ष करतो करतो ना? कमेंटमध्ये लिहा, कारण मी पण तुमच्यामधलीच एक आहे. स्वतःकडे अक्षरशः अख्खं अख्खं पूर्ण दुर्लक्ष करून आपण फक्त आपल्या जबाबदाऱ्या पार पाडत असतो. मग घरासाठी, मुलांसाठी, पतीसाठी, सासर माहेर सगळं, पण स्वतःसाठी वेळ काढणं मात्र नाही, चुकीचं आहे. आता माझ्यासाठी काय, मी माझ्या फॅमिलीसाठी जगते. मग तुम्हाला काहीही होऊ दे, तुम्हाला काहीच फरक पडत नाही, कारण आपण फक्त आपल्या फॅमिलीसाठी जगतो, स्वतःसाठी जगतच नाही. माझं काय, माझ्यासाठी काही वेळ नाही आहे, मला मुलांचं करायचं आहे, मग माझ्यासाठी काय आता, मुलं मुलांचं केलं की झालं. हाय, हां नवनाथ पाटील, हाय, मी पुण्यातून बोलते. येस अतुल, पुण्यातून बोलते. बॅक कॅमेरा चालू आहे माझा. ओके, मग काय असतं, दररोज आपण स्वतःसाठी वेळ देतो का याचा विचार करा. लेडीजने जर जॉईन केलं असेल, याच्यामध्ये जेंट्स पण याच्यामध्ये येतात बरं का. जेंट्स पण जेव्हा ऑफिसला जातात, बिझनेस असू दे, काही पण असू दे, तर जेंट्सना पण तेच होतं की फक्त काम करायचं, घरी आलं की स्वतः रेस्ट करायला मिळत नाही आणि मग स्वतःसाठी वेळच मिळत नाही. म्हणजे पहाटे लवकर उठा, जिमला जा किंवा योगाला जा किंवा एक्सरसाइज करा किंवा योगा करा, ह्याच्यासाठी वेळ मिळतच नाही. आणि मग काय होतं, तब्येतीच्या कुरबुरी वीस बावीस, हां मी टीचर आहे नवनाथ सर, मी टीचर आहे. तर स्वतःसाठी आपण वेळच नाही काढत. मग वीस बावीस वर्षांपासून झाल्या आपल्या हेल्थच्या कुरबुरी चालू, हे दुखतं, ते होतं, वेट वे वेट गेन होतं, पुटॉन करतो आपण, आणि मग तिथून सगळं बी पी, थायरॉइड, शुगर वगैरे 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 सगळं चालू होतं. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, खूप आपल्याला मोटिवेशनल व्हिडिओज असतात असतात की नाही, यूट्यूबवर असतात, तुम्हाला सगळीकडे माहिती मिळते, तुमचे फ्रेंड्स सांगतात, तुमच्या फ्रेंड्सकडून तुम्ही मोटिवेशन घेऊ शकता, तुम्हाला सजेशन मिळतं की बाबा तू स्वतःकडे थोडं लक्ष दे. हां, मी बॅक कॅमेरा चालू चालू केला आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, स्वतःसाठी थोडासा वेळ काढायचा आहे. अख्खे पूर्ण चोवीस तास तर नाही ना तर आपण सगळे दुसऱ्यांसाठी देऊ शकत, दुसऱ्यांना त्यांच्यासाठी करायचंच आहे, पण स्वतःसाठी अर्धा तो पाऊण तास करायचा आहे, काढायचा आहे. मूल, घर, नोकरी ते तर सगळं रेग्युलर होतं ना, अर्धा तास खूप झाला आपल्यासाठी. तर मग लवकर उठायचं, थोडंसं थोडंसं लवकर उठलो की आपण स्वतःसाठी करतो. आपण जेव्हा स्वतःवर प्रेम करतो ना, स्वतःला जपतो ना, तेव्हाच आपण जग जिंकतो. कारण विचार करा ना, आज जर आपण स्वतःची काळजी नाही घेतली आणि एका ठिकाणी बसून राहिलो किंवा आपल्याला खूप त्रास होतोय, मग फॅमिली मेंबर्सची काळजी घेणार कोण? सगळ्यात अगोदर घरच्या स्त्रीला पूर्ण खंबीर राहायला लागतं, पूर्ण एनर्जाइज राहायला लागतं, पूर्ण हेल्दी राहायला लागलं, आरोग्य सांभाळायला लागतं. सगळ्यांना माहिती असेल की घरात जर स्त्री आजारी असेल किंवा ती घरात नसेल तर घराची अवस्था काय असते. जेंट्स पण जरी मदत करत असेल ना, फरक खूप खूप फरक पडतो.
म्हणून सगळ्या स्त्रियांनी, जेंट्सनी पण, हे जेंट्सना पण लागू पडतं, सगळ्या स्त्रियांनी किंवा आणि जेंट्सनी पण हे लागू करायचं की स्वतःसाठी सकाळचा अर्धा तास काढायचा आहे. आणि जेवणानंतरसुद्धा तुम्ही एक शतपावलीच्या निमित्ताने बाहेर पडा किंवा टेरेसला करा, किंवा बाहेर जाण्याची अजिबातच सोय नसेल, पाऊस येत असेल तर घरातल्या घरात वॉक करा, फॅमिलीसाठी थोडा वेळ काढा, फॅमिलीसोबत बोला. आजकाल तुम्ही सगळीकडे बघता, म्हणजे मीडियावरती वगैरे तुम्हाला न्यूजमध्ये वगैरे कळत असेल की मुलं कुठल्या कुठल्या वाईट गोष्टी शिकतायत, कारण मीडिया तेच शिकवत आहे. पण आपण जर मुलांकडे लक्ष दिलं ना प्रॉपरली, वेळेवर त्यांचे मित्र बनून राहा, सगळ्या गोष्टी शेअर करा, ट्रान्सपरन्सी ठेवा तुमच्या दोघांमध्ये, मुलांमध्ये आणि तुमच्यामध्ये, मग तुमची मुलं कधीच वाईट वळणाला लागणार. इव्हन दो त्यांचे फ्रेंड सर्कल पण त्या लायकीचं असेल ना, तर तुम्ही कधीच तुमची मुलं बिघडणार नाहीत, ह्याचा मात्र हंड्रेड पर्सेंट मी दावा करते. त्याच्यामुळे तुम्हाला स्वतःसाठी वेळ काढायचा आणि मग जेव्हा तुम्ही घरात असता तेव्हा फॅमिलीला पण वेळ द्यायचा आहे. प्रॅक्टिकल काय काय करायचं, स्वतःसाठी वेळ काढायचा, मग काय करायचं, थोडंसं चालायचं, मग थोडंसं दिवसभरात समजा तुम्ही कधी जर हाऊसवाईफ असतील, वाईस ज्या पण हाऊसवाईफ असतील, घरातून वर्क फ्रॉम होम करत असतील, तर दुपारचा वेळ मिळतोच ना, मग त्यावेळेस थोडंसं पुस्तक वाचावं एखादं, थोडं मेडिटेशन करावं, मोकळं असं बिनधास्त रिलॅक्स बसावं. आव आवडत असेल तर थोडासा टी व्ही, मला स्वतःला टी व्ही बघायला नाही आवडत, मग मी कधीच नाही ऐकत, पण मला गाणी आवडतात ऐकायला, मग मी गाणी वगैरे बघ ऐकते. तर आपल्याला पण आपले छंद जोपासायचे, गाणी ऐकायची, मग मोबाईलवरती ऐका, टी व्हीला लावा, डान्स कर करायला आवडत असेल तर डान्स करा, काहीही फरक पडत नाही तुम्हाला, तुम्ही स्वतःसाठी जगताय. आणि मोबाईल आहे ना थोडा कमी वापरायचा. हां, तुम्हाला जर गाणं ऐकायचं असेल ना, लावा आणि बाजूला ठेवून द्या, काहीच नाही प्रॉब्लेम त्याच्यामध्ये, तुम्ही ऐकत बसा ना. ऐकताना तुमचं मन असं असं रिलॅक्स होऊन जातं, कुठेतरी हरवतो आपण, कुठल्या तरी आठवणीमध्ये जातो, शाळा कॉलेजेसमधल्या आठवणी येतात, मग तिथे आपलं मन अचानक असं गुंतून जातं. माझा आवाज येतो का मला एखादा मेसेज करा. वारा खूप सुटला इकडे, तर त्याच्यामुळे कदाचित माझा आवाज येत नाही असं मला जाणवतं आहे. आपण आहे ना स्वतः प्रत्येक गोष्टीच आपणच आपणच करण्याची ॲक्च्युली गरज नसते, पण काय होतं आपल्याला सवय लागलेली असते, जे दिसेल ना ते आपल्याला माझ्याशिवाय होणारच नाही असं वाटतं आणि आपण पुढाकार घेऊन ते काम करत बसतो. मग काय होतं की चल बाबा हे करते तर करू दे, हे असा प्रॉब्लेम होतो. आणि पुढे मग काय होतं, ते सगळं आपल्यावरती येतं. सगळ्या गोष्टी करणं गरजेचं नसतं खरं तर. आपला एक मंथली गोल ठेवायचा, काहीतरी शिकायचं, काहीतरी वाचायचं, सेल्फ केअर करायची. ओके, काय सेल्फ केअर म्हणजे काय करायचं, दिवसेंदिवस झोपून राहायचं? नो, बाहेर जा, मित्रमैत्रिणींमध्ये जा, कधीतरी मूवीला जा, कधीतरी हॉटेलला जा. हॉटेलमध्ये जास्त खर्च होत असेल तर मग छोटं मोठं कॉफीला जा, छोटंसं अगदी पावभाजी वगैरे खायला जा किंवा पाणीपुरी खायला जा.
वेळ फक्त आपल्याला आपल्यासाठी द्यायचा आहे, हेच फक्त महत्त्वाचं आहे, बाकी काहीही महत्त्वाचं नाही. येतं आहे का लक्षात तुमच्या? एकाला जरी हा टॉपिक आवडला असेल ना, मला कमेंट करा. माझा आवाज येतो की नाही मला कळत नाही आहे. सगळ्यात अगोदर आहे ना, स्वतःशी मैत्री करा. स्वतःशी मैत्री केली ना की मग झालं, कॉन्फिडन्स, पीस, आनंद ह्या गोष्टी मिळतच राहतात. आणि किती वेळ द्यायचा स्वतःसाठी? जास्तीत जास्त अर्धा तास, वीस मिनिटे द्या, नो प्रॉब्लेम. अर्धा तास जर ॲक्च्युली आहे ना, आपण जेव्हा जेव्हा थोडासा लवकर उठतो ना तेव्हा आपल्याला खरंच वेळ असतो, मिळतोच. पण आपल्याला उठायचं नसतं. आपण रात्री काय करतो, ऑफिसवरून थकून येतो, मग थोडा लेटतो, मग थोडंसं आपली सगळी कामं झाली की मग आपण काय करतो, फोन घेऊन बसतो. आता तुम्ही जर हातात फोन घेतला, ते रील्स तुम्ही जाता ह्याच्यावरती बघायला, इन्फॉर्मेटिव्ह खरंच घ्या, जे इन्फॉर्मेटिव्ह असतं ना ते खरंच करा, घ्या, थोडा वेळ बघा. पण आपली एक अशी सवय लागली, म्हणजे मी स्वतः पण इन्स्टावर गेले ना की तिथे वेळ जातो म्हणून मी खूप म्हणजे खूप केअरफुली जाते मी इन्स्टावर. लगेच माझ्या लक्षात येतं की आपल्याला इथून बाहेर यायचं आहे, मग मी लगेच बाहेर येते. भूषण हाय. हो करेक्ट राहुल, टेन्शन फ्री राहायचं. मी नाही येत का? दिसते का मी? आवाज येतो का? दिसते का मी? आवाज येतो? हां, ओके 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 ओके. कोणाचं नाव आहे Korean girl? Hi. Yes yes, tension free राहायचं. Correct correct correct. Omkar hi. आपण जेव्हा टेन्शन फ्री राहतो ना तेव्हाच खरं आपण आपलं लाईफ खऱ्या प्रकारे जगू शकतो. आता बघा, एक माणूस म्हणून आपण खरंच टेन्शन फ्री नाही राहू शकत, हे जरी जितकंही खरं आहे तितकंच खरं आहे की त्या टेन्शनवरती जर आपण ऑप्शन शोधून काढले, उपाय शोधून काढले, तर आपण खरंच टेन्शन फ्री राहू राहू शकतो. कळलं का? तर सगळ्यांनी आहे ना, तुम्हाला हवा ते जे माझ्या इथलं झाड दिसतं ना हललेलं, तुम्हाला कळत असेल की हवा किती सुटली आहे. सकाळी इतका जोरात पाऊस होता आणि आता एवढी हवा सुटली आहे ना आणि ऊन पण आलं आहे. म्हणजे असं कोणाला वाटणारच नाही की सकाळी इतका जोरात, म्हणजे नियरली असं माझ्या समोरचा रस्त्यावरती असा पूरसारखा दिसत होता, इतका मोठा पाऊस होता सकाळी.
आणि हे जे तुम्हाला दिसतंय ना माझं टेरेस, तर त्या टेरेसवरती पण खूप सारं पाणी साठलेलं आहे, कारण त्या झाडाची पानं येऊन साठतात आणि मग पाणी साठतं. सो प्रत्येकाने म्हणजे इवन दो ती गर्ल आहे का बॉय आहे, लेडी आहे की जेंट्स आहे का फिमेल आहे, असं मेन म्हणजे असं आहे, म्हणजे मेन आहे का फिमेल आहे, त्याने ते नाही बघायचं. आपल्याला प्रत्येकाला प्रत्येकाला जबाबदाऱ्या असतात. त्या जबाबदारीतून त्या जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर आपण स्वतःसाठी वेळ किती काढतो ते बघायचं. स्वतःचे छंद जोपासायचे आहेत तुम्हाला, जोपासायचे आहेत तुम्हाला. जर ना बाहेर जायला आवडत असेल फिरायला वगैरे तर जा ना, ट्रेकिंगला जा आठवड्यातून एकदा ट्रेकिंगला जा, पण काळजी घ्या, कारण पावसाच्या दिवसात जर आपण ट्रेकिंगला वगैरे गेलो तर काय होतं, कुठेतरी स्लिप होतो, पाय घसरतो, मग विनाकारण फ्रॅक्चर. आजकाल तर ते फ्रॅक्चर होण्याचं फॅड झालं आहे, कारण प्रत्येकाच्या बॉडीमध्ये आहे ना इम्युनिटी पॉवर वगैरे सगळं कमी झालं आहे, कारण स्ट्रेसमध्ये जगतो ना आपण सगळे. उठायचं, पटकन आवरायचं, ऑफिसला जायचं, जॉब करायचा, जॉबच्या तिथला भरपूर सारा स्ट्रेस घ्यायचा, मग तो घरी आणायचा, तो स्ट्रेस आपण घरी घेऊन येतो आणि मग काय होतं ना, आपण स्वतः असं हॅपी राहू शकतो ना आपण फॅमिली मेंबरसोबत हॅपी राहतो, कारण आपण स्ट्रेस घेऊन घरी आलेलो असतो. पण हे सांगणं जितकं सोपं आहे ना तेवढं अवघड पण असतं, पण तेवढं अवघड नसतं सुद्धा. स्ट्रेस तिथेच सोडून यायचा आहे. स्ट्रेस कुठे सोडून यायचा आहे? तिथेच सोडून यायचं आहे. कुठे? जिथे तुम्ही जॉब करता. तुम्हाला जॉबच्या ठिकाणी जॉब आणि घरच्या ठिकाणी घर करायचं आहे, तेव्हा जाके तुम्ही तुमच्या स्वतःसाठी जगणार, तुम्ही तुमच्या फॅमिलीसाठी जगणार. आणि बघा किती जर स्ट्रेस झाला तर घरी येऊन तुम्ही फॅमिलीसाठी सगळं काम करता. लेडी असेल तर तिला कुकिंग करावंच लागतं, ओटा आवरावंच लागतं, सगळं करावंच लागतं. उद्यासाठी तिला सगळ्या तयाऱ्या कराव्याच लागतात. प्रिपरेशन करून मग झोपते ना ती. मग तर तुम्ही जर ऑफिसचा पण स्ट्रेस घरी घेऊन आलात तर काय होईल, तो आणि हा स्ट्रेस मिक्स होईल आणि मग बॉम्ब ब्लास्ट होईल की नाही. जर आपलं आपल्याला असा राग बाहेर नसेल ना काढतात, काय काय घरांमध्ये नाही एवढं, मग ते आतल्यात असं म्हणजे गुदमरून जातो तो माणूस आणि त्याला हेल्थ इश्यूज चालू होतात, जे नाही व्हायला पाहिजेत. तर सगळ्यांनी समजून घ्या. मी एकदम येस ब्रो वाय टी हाय येस बाय परत परत येस. हां, माझा नेटवर्कनेच मला स्ट्रेस दिलेला आणि परत मी जॉईन केलेला आहे. ज्यांना काही प्रॉब्लेम असेल त्यांनी नक्की बोला, ज्यांना प्रॉब्लेम नसेल त्यांनी खरंच पॉझिटिव्ह बोला. निगेटिव्ह बोलायचं असेल तर प्लीज लिव्ह करा लाईव्ह प्लीज, कारण निगेटिव्हसाठी नाही हा लाईव्ह. माझं काम इतकं आहे की फक्त मोटिवेशन द्यायचं.
माझा आवाज येतोय सगळ्यांना? नेटवर्कचं वाऱ्यामुळे गेलं होतं नेटवर्क. सो वारा खूप जोरात सुटला आहे, त्यामुळे माझं नेटवर्क खरंच जात आहे, त्यासाठी खरंच सॉरी. मेसेज करा, मी दिसते का, म्हणजे माझं मी माझं लाईव्हमध्ये दिसते का सांगा मला. हॅलो, ओके चालेल. तुम्हाला आता तुमच्या लाईफचे हॅक्स समजले असतील. मी तुम्हाला तेच सांगितलं की स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःसाठी जगा, फॅमिलीसाठी तर जगाच जगा, पण स्वतःसाठी सुद्धा जगा. तुम्हाला जर स्वतःसाठी वेळ काढता येत नसेल तर सकाळी थोडं लवकर उठा, अर्धा तास स्वतःसाठी द्या, योगा करा, मेडिटेशन करा, वॉकला जावा. आणि दुपारी जर तुम्हाला वेळ मिळत असेल तर आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये मिक्स व्हा, गाणी ऐका, मूवीजला जावा, खायला जावा. हे सगळ्या गोष्टी करून लाईफकडे पॉझिटिव्हली बघा, कारण लाईफ एकदाच मिळतं. तुमचं जे आत्ताचं एज आहे ना ते परत येणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही असं नका म्हणू की रिटायर झाल्यानंतर ह्या गोष्टी करू, थोड्या दिवसांनी करू, चांगले दिवस आल्यानंतर करू. चांगले दिवस येत नाहीत, आहेत हेच चांगले दिवस आहेत, हे मात्र समजून जा. जो आजचा दिवस आहे ना तो आपल्यासाठी चांगला आहे, उद्याचं कोणालाच माहिती नसतं. त्यामुळे स्वतःसाठी जगा. आणि मी आता आपलं लाईव्ह इथे थांबवते, कारण कोणाचा मेसेज येत नाही असं वाटतं आहे मला, की कोणी आहे की नाही मला कळत नाही आहे. मेसेज करा तुम्हाला जर पाहिजे असेल, अजून आपल्या लाईव्ह थोडासा कंटिन्यू करायचा असेल, थोडं मोटिवेशन हवं असेल जगण्यासाठी तर, नाहीतर मग मी लीव्ह करते. ओके, चलो, सगळ्यांना thank you join केल्याबद्दल. असंच रेग्युलर जॉईन करत राहा. कोणाला काही मोटिवेशन हवं असेल तर घेत राहा, मेसेज करत जा, फक्त निगेटिव्ह कमेंट करत नका जाऊ, कारण माझ्या लाईफला कोणी करत नाही निगेटिव्ह कमेंट. पण मी आत्ताच तुम्हाला सांगते, कारण निगेटिव्ह कमेंट केला ना की माणूस थोडासा डिमोटिवेट होतो, जे मी अजिबात होत नाही. चलो, bye bye, thank you so much join केल्याबद्दल. पुन्हा भेटू उद्या किंवा संध्याकाळी. बाय.